बिग बॉस या सलमान खानच्या शोमधून काही दिवसांपूर्वी आपला मराठमोळा प्रणित मोरे बाहेर गेल्याने बिग बॉसमधील सदस्यांना करमेना. प्रणितला डेंग्यूचं निदान झालं आणि त्याची प्रकृती बिघडल्याने त्याला बिग बॉसच्या घराबाहेर सलमान खानने जायला सांगितलं. प्रणितची या शोमधील मैत्रीण मालती भावूक होते आणि म्हणते, प्रणित हा माझा तर या घरामधील एकमेव मित्र होता आणि तो सुद्धा निघून गेला. प्रणित घरातून बाहेर जाताना मालतीने त्याला घट्ट मिठीत मारत तू काळजी घे आणि लवकर बरा हो असं म्हटलं. 4 नोव्हेंबरच्या भागात प्रणितची पुन्हा आठवण मालतीला आली. सर्वजण गप्पा मारत असतात आणि यावेळी प्रणितविषयी बोलतात. इतक्यातच मालती म्हणते, कृपया त्याचं नाव काढू नका, मला त्याची खूप आठवण येते. मालतीसह गौरवला सुद्धा प्रणितच्या जाण्याचं दुःख झालं आहे. सोमवारच्या भागात त्याला प्रणितच्या अचानक जाण्याबद्दल दुःख झालं. त्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. मृदुलशी बोलता बोलता गौरवच्या डोळ्यात अचानक पाणी येतं. त्यानंतर तो स्वतःच्या भावना व्यक्त करतो. हा खेळ आहे, तो त्याच्या घरी गेला आहे, का रडतोय आपण असं म्हणत स्वतःचे अश्रू पुसताना दिसतोय.